नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. Sari ही पारंपरिक असो किंवा फॅन्सी डिझायनर साडी, साडीमधील लुक हा नेहमीच आकर्षक वाटतो. आणि सध्या फक्त महागड्या साड्यांमध्येच नाही, तर अगदी कमी दराच्या साड्यांमध्ये देखील नवनवीन प्रकार बघायला मिळत आहेत. तसेच साडीमध्ये प्रत्येकीची निवड ही वेगवेगळी असते. काही जणींना कडक किंवा स्टिफ प्रकारच्या साड्या आवडतात, तर काही जणींना चापून चोपून बसणाऱ्या मौसूद साड्या आवडतात. तर सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या साडीचा एक लेटेस्ट पॅटर्न आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्याच्या लेटेस्ट साड्यांमध्ये अशी जूट ऑर्गन्झा फॅब्रिकची सिक्वेन्स वर्क आणि फरवर्क असलेली साडी खूप ट्रेंडमध्ये आहे आणि या साडीच्या बॉर्डरवर आकर्षक असे हँडवर्क केलेले आहे. यामध्ये सात ते आठ कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात आणि सध्याच्या या लेटेस्ट साड्या या ट्रेंडिंग कलरमध्ये आणि पेस्टल कलरमध्ये जास्त प्रमाणात पाहायला मिळतात. आणि या साडीसोबतच कॉन्ट्रास्ट रंगाचा सिक्वेन्सचा ब्लाऊज देखील दिलेला आहे. ही संपूर्ण साडी कशी आहे, यासाठी तुम्ही या साडीचा ओपनिंग व्हिडिओ देखील पाहू शकता. ट्रेंडी आणि फॅन्सी लुकसाठी ही जूट ऑर्गन्झा फॅब्रिकची साडी बेस्ट ऑप्शन आहे. आणि सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये ऑर्गन्झाच्या साड्या या हॉट सेलिंग साड्या आहेत. सध्या साड्यांप्रमाणेच रेडीमेड ब्लाउजेसमध्ये देखील नवनवीन प्रकार पाहायला मिळत आहेत. तर कालच्या व्हिडिओमध्ये अशाच एका लेटेस्ट ब्लाऊजचा प्रकार पाहिला. जर तुम्ही अजून कालचा व्हिडिओ पाहिला नसेल, तर तो व्हिडिओ सुद्धा नक्की पहा. या साडीची किंमत ही हजार ते बाराशे रुपयांच्या दरम्यान आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.